صل على रसूलिहिल करीम, अम्मा बाद, फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. बिरादरान इस्लाम, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. दिल से जो बात निकलती है असर करती है, दिल से जो बात निकलती है असर करती है, पर नहीं ताकते परवाज मगर रखती है, कुदसीउल असल है रिफत पे गुजर रखती है, खाक से उठती है गर्दों पे गुजर रखती है. इश्क था फितना करो सरकशो चालाक तेरा, इश्क था फितना करो सरकशो चालाक तेरा, आसमां चीर गया नालाए बेबाक तेरा. अक्ल है तेरी सिफर, अक्ल है तेरी सिफर, इश्क है शमशीर तेरी, तेरे दरखेज खिलाफत जहांगीर तेरी. मासी अल्लाह के हर आग से तकबीर तेरी, तू मुसलमान है तकबीर से तकदीर तेरी, भाई की मोहम्मद से वफा तूने तो हम तेरे हैं, ये जहां चीज क्या है लौह कलम तेरे. छत्रपती शिवरायांच्या जन्माने ऐतिहासिक झालेल्या किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी आणि या ठिकाणी आजच्या I love Mohammed या संदर्भात जे काही मागील महिनाभरापासून पूर्ण देशात जे वातावरण झालं आहे, त्या वातावरणाच्या निषेधार्थ आज या ठिकाणी जुन्नरच्या जामा मस्जिदच्या बाहेर आम्ही निषेधाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि हा कार्यक्रम करत असताना पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनाने आम्हाला विनंती केली. खरं आमचं जुम्मा मशीदपासून आमचा कार्यक्रम होता हा तहसील कार्यालय आणि पोलीस स्टेशनच्या समोर ठिय्या आंदोलन करण्याचा, परंतु प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि समाजाला कोणत्याही परिस्थितीत रस्त्यावर उतरून कोणत्याही प्रकारे चुकीचं कृत्य होता कामा नये म्हणून आज या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. सर्वप्रथम कोणताही मुसलमान हा तोपर्यंत मुसलमानच असू शकत नाही जोपर्यंत त्याच्या हृदयामध्ये पैगंबर जनाब मोहम्मद रसूल यांच्या बाबतीत प्रेम आणि सद्भावना नसेल तर तो कदापि मुसलमान होऊ शकत नाही. आमचं म्हणणं सोपं आहे, साधं आहे. पैगंबरांचं नाव घेताना आम्ही ज्या प्रेमाने आणि ज्या आदराने मान वाकून घेतो, तुम्ही तुमची नावं तशी घ्या. तुम्ही I love Modi म्हणा, I love Mahadev म्हणा, इतर काहीही म्हणा, आम्हाला त्याबद्दल काहीही तक्रार नाही. परंतु ज्या वेळेला आम्ही I love Mohammed म्हणतो, घटनेने आर्टिकल 25 नुसार आम्हाला दिलेला जो अधिकार आहे धर्म स्वातंत्र्याचा, त्या अधिकारानुसार आम्हाला आमचे रिलिजियस प्रॅक्टिस करण्याचा पूर्ण अधिकार आहे. मी प्रत्येक भाषणात सांगतो का माझा बाप अफजल खान आहे, माझ्या हातात हिरवा झेंडा आणि मी रोज मोठ्याचं मटण खातो. ते मला आर्टिकल 25 जे घटनेने दिलेलं आहे त्या अधिकाराचा वापर करून मी बोलतो. आणि त्याच अधिकाराचा वापर करून I love Mohammed हा प्रत्येक मुसलमान बोलू शकतो, त्याच्या घरावर बोर्ड लावू शकतो आणि आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये तो 100 वेळा पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचं नाव घेऊ शकतो. त्याला कोणीही कोणतेही प्रशासन रोखू शकत नाही.
त्याच पद्धतीनं उत्तर प्रदेशमध्ये कालची जी घटना घडली, त्याच्यामध्ये मौलाना तौकीर रजा साहेब आणि त्यांचे जे अनुयायी होते त्यांना ज्या पद्धतीने अटक करण्यात आली आणि ज्या पद्धतीने त्यांना अमानुष पद्धतीने मारहाण करण्यात आली, त्याचा सुद्धा आम्ही जुन्नरच्या मुस्लिम समाजाच्या वतीने निषेध व्यक्त करतो. त्याचसोबत बाजूचा जिल्हा जो अहमदनगर आहे, त्याचं नाव आता अहिल्यानगर ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा रस्त्यावरती रांगोळी काढण्यात आली. पैगंबराच्या नावाचा खाली लिहून त्यांचं नाव त्या ठिकाणी, त्या नावाच्या संदर्भात समाजात तेढ निर्माण करून हिंदू मुस्लिम जातीय दंगली घडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेला मुस्लिम समाज गेला तर त्या मुस्लिम समाजावरती अमानुषपणे लाठीचार्ज करण्यात आला आणि मुस्लिम समाजाला तुरुंगात टाकण्यात आलं. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे, अतिशय निंदनीय घटना आहे. एक सिस्टमॅटिक प्लॅननुसार मुस्लिम समाजाला रस्त्यावर घेऊन त्या संदर्भात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण होतो आणि मीडिया ट्रायल करून मुस्लिम समाज रस्त्यावर आहे आणि हिंदू धर्म हा खतऱ्यामध्ये आलेला आहे, अशा पद्धतीनं पूर्ण देशात वातावरण निर्माण करून मुस्लिम समाजाला रस्त्यावर आणून त्यांचं राजकीय हित साध्य करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे. त्याला कदापि मुस्लिम समाज बळी पडणार नाही. मी आज जुन्नरच्या मुस्लिम समाजाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला आणि संपूर्ण भारताला सांगू इच्छितो, यांचा प्लॅन तुम्ही समजून घ्या. पहिलं जाऊन घरी जेवण करून सगळेच घरी जाणारे आणि मोठ्याचंच मटण खाणारे सगळे जाऊन घरी. त्याच्यामुळं फक्त जेवण करू नका. ही जी काय भाषणं होत आहे, ते जी काय चुकीच्या पद्धतीने लोक भाषणं करत आहे, ती भाषणं तुम्ही समजून घ्या पहिलं काय आहे, त्या भाषणाचा संदर्भ समजून घ्या, ती भाषणं कशी तुमच्या विरोधात आहे त्याचा अनालाइज करा. फक्त खाऊन पिऊन पोट भरून आपलं आपलं बघून असं करू नका. मुस्लिम समाजा विचारवंत आहे. ज्या ज्या लोकांनी मुस्लिम समाजाच्या विरोधात भाषणं केलेली आहे ती सगळी भाषणं तुम्ही समजून घ्या. मोठ्याचा मटण याचा अर्थ गैरसमज करून घेऊ नका. या ठिकाणी जुन्नरमध्ये फक्त म्हशीच कापली जातात, चुकीचं काही कापलं जात नाही आणि कायदा सुव्यवस्था आम्ही चांगल्या पद्धतीनं समजून घेतो. त्याच पद्धतीनं जो वक्फ कायदा आणला गेला, वक्फ कायद्याच्या अंतर्गत मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यात आलं. मुस्लिम समाजाच्या जमीन या टार्गेट करून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला. एक संसदेमध्ये ज्यावेळेला सभागृहामध्ये लोक जमा होतात, पाशवी बहुमताच्या जोरावरती ठराव करतात आणि तो पाशवी ठराव कसा चांगला आहे, योग्य आहे आणि तो घेतलेला निर्णय हा सर्वोच्च आहे असं या ठिकाणी चालवलं जातं. परंतु या ठिकाणी जे तीन कायदे वक्फ बाय युजरच्या संदर्भात जो सुप्रीम कोर्टाने स्टे केलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आमच्या कागदेवाडीची मशीद 1532ची आहे, ही सन 1500ची मशीद आहे. अशा अनेक मशीद जुन्नरमध्ये सन 1400-1500च्या काळात आहे. याचे पुरावे आम्ही आणायचे कुठून? कुठून ह्या जमिनी वक्फ झाल्या त्या कशा आणायच्या? संपूर्ण मुस्लिम समाजाचे जवळपास 50 लक्ष मशिदी आणि आस्थापना आहेत या भारतामध्ये. आणि जर आपण धरलं आपण का एका एका मशिदामागे 10-10 माणसं जर धरली तर जवळपास 5 कोट लोकांना हे सगळे लोक न्यायिक प्रक्रियेमध्ये अडकवणार होते आणि तुम्हाला हेलपाटे मारून तुमचं आयुष्य बर्बाद करणार होते आणि तुमच्या पिढ्या बर्बाद करणार होते. तुम्ही सावध राहा.
सगळ्यांनी सावध राहा, नाही तर तुम्हाला गाडायला जागा भेटणार नाही. तुमच्या मयती घेऊन गावोगावी तुम्हाला फिरायला लागेल आणि तुमची मयत सुद्धा या ठिकाणी दफन होणार नाही. त्याच्यामुळे या कायद्याच्या बाबतीत तुम्ही सगळ्यांनी जागरूक होणे अतिशय महत्त्वाचे आहे. त्याच संदर्भात एक नवीन कायद्यामध्ये एक अमेंडमेंट केली होती का मुस्लिम समाजाच्या ज्या आस्थापना आहेत, वक्फची जी आस्थापना आहे त्याच्यामध्ये हिंदू समाजाच्या लोकांना समाविष्ट करणे. त्याच अनुषंगाने मी सुद्धा सांगू इच्छितो, 2 ते 3 दिवसानंतर आम्ही सुद्धा ओझर गणपती, लेण्याद्री गणपती आणि वडोज खंडोबा देवस्थान या ठिकाणी आम्ही सुद्धा पत्र देणार आहे की जसं सुप्रीम कोर्टाने सांगितलं काही लोक समाविष्ट करा तुमच्या वक्फ बोर्डामध्ये, तसे आम्ही पण त्यांना विनंती करणार आहोत की आमचे पण मुस्लिम समाजाची लोक तुमच्या ट्रस्टमध्ये समाविष्ट करा आणि होऊ द्या कारभार. सुप्रीम कोर्टाने सांगितल्याप्रमाणे आम्हालाही घ्या त्याच्यामध्ये आणि तुम्हीही आमच्यामध्ये या, बघूया कसं काय कामकाज होतं. काय चाललं, हा काय खेळ मांडलाय तुम्ही? ॲडव्हर्स पोझिशन संदर्भात तुम्ही सांगितलंय 12 वर्षाचा जर कोणाचा ॲडव्हर्स पोझिशन असेल तर त्याला कुणीही हरकत घेऊ शकत नाही. जर एखाद्या गावामधला मुस्लिम समाज जर चुकून माकून तिकडं काय दंगली झाल्या किंवा तो पीडित झाला आणि तो पीडित होऊन जर तिकडून निघून गेला त्या गावातून 5-50 वर्षा अगोदर, त्याची वक्फची जमीन 50 एकर जमीन आणि दुसऱ्या कुणी एकर त्याच्यावर ताबा टाकला तर तो ती जमीन परत मागू शकत नाही. इनाम वर्ग 3ची जमीन कुणाचा बापही घेऊ शकत नाही. परंतु ह्या ज्या आडमुठ्या कायदा यांनी केला होता त्या कायद्याच्या अंतर्गत तुमच्या जमिनी तुमच्या हातातून जाण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे. तुमच्या जमिनी तुमच्या हातातून खेचण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे. हा हाणून पाडायचा आहे. म्हणून या सुद्धा कायद्याचा आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीने या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.